ते की ही खरीच गोष्ट आहे. म्हणजे वृत्तपत्रांनी एवढी विश्वासार्हता जपलेली आहे की पेपरमध्ये छापून आलेली गोष्ट म्हणजे ही वास्तवता आहे. आणि त्याच पद्धतीनं दादासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे स्पर्धा वाढलेली आहे. अनेक वृत्तपत्र आहेत, साप्ताहिक आहेत, आता तर समजा छोटे छोटे चॅनल तयार झालेले आहेत. परंतु ही गोष्ट अशी चांगली आहे की काळाच्या ओघामध्ये आता हे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. आपल्याला गेल्या वेळेला तुम्ही ज्यावेळेस पत्रकारिता सुरू केली, दहा वर्षापूर्वीचा, पंधरा वर्षापूर्वीचा जेधे साहेब पत्रकार पत्रकारांचा प्रवास जर बघितला तर फार खडतर असायचा. तिथं घटनेला जायचं, फोटो घ्यायचा, फोटो प्रिंट काढायची, ती बातमी लिहायची, पाकिटात घालायची, एखाद्या बसमध्ये द्यायची आणि त्याच्यावर लिहायचं की क्रांती बुक स्टॉलवर देणे. आणि मग क्रांती बुक स्टॉलवर त्या जायच्या आणि आपापल्या वृत्तपत्राला त्या दुसऱ्या दिवशी छापून यायच्या. म्हणजे घडलेली बातमी कळण्यासाठी बारा ते अठरा तास वेटिंग करावं लागत होती की ती बातमी येण्यासाठी. आणि आता बाराव्या सेकंदाला, बाराव्या मिनिटाला ही वाचकापर्यंत गोष्टी पोहोचतात. म्हणजे सबसे तेज सबसे आगे. आता पण फार स्पर्धा लागलेली आपल्यामध्ये आणि ह्या गोष्टीमध्ये आपण सगळे टिकून आहेत. आपल्या या वर्धापन दिनानिमित्त सर्वांनी ध्येय वेडा म्हणून काही मिळू नाही तर नाही मिळू, पण आपलं ध्येय गाठण्यासाठी मी कुठल्या तरी ध्येयाने काम करतो, हे पछाडलेला माणूस म्हणून ओळखतो. आता पत्रकारांना चांगले दिवस यायला लागलेले आहेत. पत्रकार हल्ला विरोधी कायदा झाला, आता पत्रकारांचं महामंडळ येतंय. पत्रकाराच्या महामंडळावर आपल्या सरकारमध्ये चांगल्या तरतुदी करू आणि तुमच्या एखाद्या वडवणी तालुक्यातल्या प्रतिनिधीला त्या पत्रकार महामंडळावर घेऊ, असंही या प्रसंगी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि या प्रसंगी या तुमच्या वृत्तपत्रालाही शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवून आमचा सन्मान केला, दोन शब्द व्यक्त करायची संधी दिली, त्याबद्दल आपले हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
महत्वाच्या पदावर नियुक्ती करण्याचं निश्चित केलेलं आहे आणि ती म्हणजे उपसंपादक म्हणून. तर या ठिकाणी अनिलरावजी वाघमारे यांच्या सूचनेवरून संपादक या पदावर नियुक्ती केलेली आहे आणि नियुक्ती करण्यामाग
येते की आमच्याकडे पण एक राऊत आहेत, तर आपल्या संपादक दैनिकामध्ये आपल्याकडे पण एक राऊत आहेत, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी शिक्षण विस्तार अधिकारी असताना त्यांच्या मुलांचे जे वसतिगृह तपासणीच्या वेळेला मी येत होतो दहा वर्षापूर्वी पण, आणि सरांचं काम त्यावेळेसपासून मी पाहिलेलं आहे. एक चांगली गोष्ट आहे की सेवानिवृत्तीच्या नंतर आपण एखादं सामाजिक काम करायला पाहिजे.